श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, जगातील प्रत्येक कुटुंबाला आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदावी असं वाटत असते. यासाठी कुटुंबातील सदस्यांसाठी देखील काही नियम बनवण्यात आले आहेत. यातील काही नियम पत्नीसाठी देखील आहेत, जेणेकरून पतीचे आयुष्य दीर्घायुष्य व्हावे. या नियमांचे पालन केले नाही तर तुमच्या पतीवर संकट येऊ शकते असे मानले जाते. यासोबतच कुटुंबात काही नुकसानही होऊ शकते. आज आपण अशाच काही गोष्टींबद्दल पाहणार आहोत, जी काम पत्नीने आपला पती घराबाहेर पडताना करू नये. मित्रांनो, पुढील माहिती आवडली तर नक्की लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रथम आहे, तुमचा नवरा घराबाहेर पडल्यावर किंवा ऑफिसला जात असला तरी तो गेल्यानंतर कधीही घर झाडू नका. असे केल्याने लक्ष्मी रागावते. घरातील सदस्य बाहेर गेल्यावर झाडू मारणे व हे अशुभ मानले जाते. दोन, घरातील एखादा सदस्य बाहेर पडल्यावर कधीही फरशी पुसू नये, हे वाईट मानले जाते. घरातील एखादा सदस्य बाहेर गेल्यावर किंवा काही खाल्या पिल्यानंतर लगेचच लादी पुसू नये, कारण असं केल्याने माता लक्ष्मीचा आपल्या घरावरील आशीर्वाद कमी होतो. तीन, घरातील एखाद्या सदस्याने घरात प्रवेश केला तर त्याने कधीही लगेच आंघोळ करू नये. असे करणे अशुभ मानले जाते, कारण एखाद्याचे अंतिम संस्कार करून आल्यानंतरच आपण आल्या आल्या आंघोळ करतो. चार, तुमच्या कुटुंबातील एखादा सदस्य बाहेर गेला किंवा घरी आल्यानंतर लगेच नखे कापू नयेत, कारण असे केल्यास राहू बलवान होतो असे मानले जाते. असे केल्याने नखे कापणाऱ्यांचे भाग्य कमकुवत होते आणि ते अशुभही मानले जाते. पाच, पती घराबाहेर गेल्यानंतर पत्नीने कधीही तिचा साज शृंगार काढू नये. नवरा घराबाहेर पडताच साज शृंगार काढणे अशुभ मानले जाते, कारण नवरा मेल्यानंतरच अशा प्रकारे साज शृंगार काढला जातो. त्यामुळे शक्यतो नवरा घरी असेल तेव्हाच साज शृंगार करण्याचा प्रयत्न करा. सहा, पती घरातून बाहेर पडल्यानंतर पत्नीने कधीच आपले केस मोकळे सोडू नये.
असे मानले जाते की पती घराबाहेर गेल्यावर केस मोकळे सोडल्यानंतर घरामध्ये गरिबी येते. त्यामुळे जर तुम्हाला केस मोकळे सोडायचे असतील तर शक्यतो पती घरी असतानाच केस मोकळे सोडण्याचा प्रयत्न करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, ही छोटीशी माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.